हॅलो, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर गावरान पद्दतीने मस्त अशी झणझणीत आणि भन्नाट चवीची आहे ना हरभऱ्याच्या पानांची आहे ना भाजी बनवलेली आहे. तर ज्यावेळेस आपल्या हरभऱ्याच्या झाडाला फुलं येतात ना त्यावेळेस जी कोवळी पानं असतात ना ती खुडली जातात आणि ती छान अशी वाळवून एखाद्या पॅकबंद डब्यामध्ये ना स्टोअर करून ठेवायची आणि अगदी वर्षभर ही छान अशी राहते. पण भाजी नाही छान अशी वाळवून घ्यायची असते. बघू शकते इथे हरभऱ्याची भाजी आहे, जी पाने असतात ना कवळी ते आहेत आणि एकदम छान अशी वाळलेली आहे आणि ही हवाबंद डब्यामध्ये ठेवायची, एक वर्ष तुम्ही स्टोअर करू शकता. बघू शकता अगदी मस्त अशी भाजी आपली. आणि ह्याची तुम्ही ना गरगटा भाजीही करू शकता. सुकी भाजी ओल्या पानांची करायची, वाळलेल्या पानांची गरगटा भाजी करायची. तर ह्याच्यापासूनच मी आज छान अशी रेसिपी बनवली आहे. मस्त असं बेसन बनवलेलं आहे, खूप सुंदर लागतं. आता इथे मी आहे ना भाजी घेतलेली आहे आणि आता बेसन पीठ घेणार आहे. तर हेही बेसन पीठ माझ्या घरच्या डाळीचंच आहे. इथे मी 3 ते 4 वाटी ना, छोटी वाटी आहे एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवूयात. आता हे आपण छान असं आहे ना याच्यासाठी एक चटणी बनवूयात. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या छान तुमच्या आवडीनुसार तिखटानुसार कमी करू शकता. भरपूर असा लसूण घेतला आहे आणि ह्याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही आणि छान असं जाडसर वाटून घेऊयात. आता आपण बेसन पीठ आहे ना पहिल्यांदा कालवून घेऊयात, म्हणजे नंतर ना आपल्याला आहे ना गडबड होणार नाही. त्याच्यामुळे आता बेसन पिठामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि ह्याच्या अजिबात गाठ्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. एकसारखं असं हलवत राहायचं. अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपण छान असं हे बेसन आहे ना हे कालवून घेऊयात. ही तयारी ना तुम्ही अगोदरच करायची. बघू शकता इतकं दाटसर असं मी ठेवलेलं आहे आणि अजिबात गुटोळी अशी झालेली नाही आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण जी भाजी आहे ना आपली वाळवलेली ती भाजी टाकूयात. बघू शकता इथे मी ना थोडीशी ठेवलेली आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं हे मिक्स करायचं. बघू शकता खूप सुंदर चव होते आपली हे बेसन जे बनवणार आहे ना त्याची. आता जी राहिलेली भाजी ती टाकून घेते आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
आणि थोडंसं असं जाडसर वाटते, थोडंसं पाणी टाकूयात आणि पुन्हा थोडंसं पातळ करून घेऊयात. आता आपण इथे आहे ना बेसन करायला घेऊयात. कढई घेतली, कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं. तेल चांगलं असं गरम झालं की त्याच्यामध्ये पहिल्यांदा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. एक मोठा असा कांदा घेतलेला आहे आणि एकदम बारीक असा चिरलेला आहे, बघू शकता. आणि कांदा छान असा गुलाबी कलर होईपर्यंत आहे ना आपण परतून घ्यायचा. आणि आता जे लसूण आणि मिरचीचं जे आपण मिक्सरला बारीक जाडसर वाटण करून घेतले ते टाकायचं. मस्त असं वाटण टाकायचं आणि पुन्हा छान असं आपण हे परतून घेऊयात. तर हे छान असं परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात, धना पावडर टाकायची, जिरा पावडर आणि पुन्हा छान एक मिनिटभर आहे ना हे परतूयात. आणि आपण बेसन पीठ आणि हरभऱ्याच्या पानांची भाजी जी आहे ना ती कालवून घेतलेलं आहे ना जे मिश्रण ते ह्याच्यामध्ये टाकूयात. पाहू शकता, मिक्स करूयात व्यवस्थित आणि हे टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करूयात. आता हे बेसन पीठ आहे त्याच्यामुळे ते वाफेमुळं लगेचच असं घट्ट होतं. त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकूयात, अगदी जास्त पाणी नाही टाकायचं. आणि चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यावरती आपण आहे ना हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. एक 5 मिनिटाची आहे ना एक छान अशी वाफ काढून घ्यायची. म्हणजे आपलं बेसन जे आहे ना छान असं वाफललं पाहिजे, शिजलं पाहिजे व्यवस्थित. आपल्याला ह्याच्यामध्ये आता अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. बघू शकता मस्त असं झालेलं आहे. पुन्हा आपण मिक्स करूयात. आता हे खाली लागलेलं आहे, तर आता आपण पाण्याचा एकदम कमी वापर केला आहे, त्याच्यामुळे ते खाली लागलेलं आहे. पण ते खाली लागलेली जी खरवड असते ना तीही खूप सुंदर लागते. पुन्हा आपण मिक्स करूयात आणि पुन्हा आहे ना झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून पुन्हा एक 5 मिनिटाची वाफ काढायची, असं पसरवून घेणार आहे. आणि ह्याच्यावरती ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे.
आणि एक 5 मिनिटाची आहे ना वाफ काढून घेणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ह्या पद्धतीने कधी हरभऱ्याच्या पानांची भाजी खाल्ली असेल का किंवा बेसन खाल्लं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मस्त असा झणझणीत आपलं हरभऱ्याच्या पानांचं बेसन झालेलं आहे, पाहू शकता अगदी मस्त असं झालेलं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.